भाऊ, आज आंदोलनाचा दहावा दिवस आहे आणि आपलं शिष्टमंडळ देखील अ, सरकारला भेटण्यासाठी गेलेलं आहे. तर आज आपण काहीतरी घोषणा करणार होतात, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज निश्चितपणानं गेली दोन दिवस झालं सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं या ठिकाणी हे आंदोलन स्थगित करावं अशा पद्धतीच्या मला काही सूचना करण्यात आलेल्या होत्या. आजही सकाळी सर्वांनी बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये हे आंदोलन स्थगित करावं अशा पद्धतीच्या सूचना सकल मराठा समाज बांधवाच्या दिल्या. त्याचबरोबर शासनाच्या पण मा माध्यमातून पाठपुरावा करत असताना चंद्रकांतदादांना काही आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन त्या दिवशी दिलं होतं आणि आजही शिष्टमंडळ माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटायला जात असताना त्यांची भेट घालून द्या अशा पद्धतीची विनंती करत असताना त्यांनी निरोप दिला की माननीय मुख्यमंत्र्यांचे कार्यक्रमामध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांची भेट होणार नाही, परंतु निश्चितपणानं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण व सगळे सोयरेचा विषय या बाबतीमध्ये ज्या हरकती आलेल्या आहेत त्याच्यावरती शिंदे समितीच्या माध्यमातून एक अभ्यास चालू आहे. हैदराबाद गॅजेटच्या बाबतीमध्ये सुद्धा त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा अभ्यास चालू आहे आणि हा जो तिढा आहे सोडवण्याकरता सातत्यानं बैठका वगैरे सरकार घेते आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा या बाबतीमध्ये काय करता येईल आणि कशा पद्धतीने हा मार्ग काढता येईल अशा पद्धतीच्या चर्चा माझ्याबरोबर त्यांनी केल्या. त्याचबरोबर दुसरा जो माझा मुद्दा होता वसतिगृहाचा जिल्हा स्तरावरती आणि तालुका स्तरावरती आणि विद्यार्थ्यांना मुलांकरता मोफत शिक्षण या बाबतीमध्ये सुद्धा आपण लवकरात लवकर बैठक लावू आणि या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घेऊ अशा पद्धतीचं त्यांनी मला काही आश्वासित केलेलं आहे. व त्याचबरोबर विशेष अधिवेशनाच्या बाबतीमध्ये जी मी भूमिका मांडलेली आहे ती माझी भूमिका रास्त आहे आणि आणखीनही माझ्या सर्व मराठा समाज बांधवांना मी नम्रपणे सांगू इच्छितो बांधवांनो, जरी मी आंदोलन स्थगित केलेलं असलं तरी मी दहा दिवस गेली बसून जे आपल्या सर्वांना रोज विनंती करतोय की हा जो प्रश्न आहे जरी शिंदे समिती नेमलेली असेल किंवा शासनानं आणि गेली दहा दिवसामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी कुणीही पुढे येताना आपल्याला दिसलेलं नाही, मग सरकार असेल किंवा विरोधी पक्ष असतील की हा प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि हा गंभीर प्रश्न या ठिकाणी हातात घ्यायचं म्हणलं की सगळेजणच उचरत आहेत. त्यामुळे या ठिकाणी विशेष अधिवेशन घेण्याकरताच आपण सामूहिक प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं मला वाटतंय. या ठिकाणी विधानसभेमध्येच हा प्रश्न सुटणं नाहीतर संसदेकडे हा प्रश्न जाणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर जर ह्याला काय अडचण आली तर माझ्या काय अभ्यासक आहेत जे मराठा समाज बांधवातले, त्या अभ्यासकांनी आम्हाला आणखीन मार्गदर्शन करावं. जी न्यायालयीन लढाईची लढाई लढायची असेल तर निश्चितपणानं आम्ही जे काही योगदान द्यायचं आणि पुढाकार घ्यायचा निश्चितपणानं याच्यामध्ये घेऊ, परंतु हा प्रश्न कायमचा निकाली काढण्याकरता चाळीस वर्ष झाला हा भिजत गोंगडं ठेवलेला प्रश्न आहे, हा निकाली काढण्याकरता सर्व अभ्यासकांनी सुद्धा एक बैठक आयोजित करून या बाबतीमध्ये ज्यांना ज्यांना याच्यामध्ये काही इंटरेस्ट आहे किंवा ही लढाई लढायची या सर्वांनाच एकत्रित करून हा प्रश्न सोडवण्याकरता पुढे यावं, त्या ठिकाणी आमचं योगदान आम्ही देण्याकरता कटिबद्ध आहे असे या ठिकाणी सर्व माझ्या मराठा समाज बांधवांना मी अभिवचन देतो.
अ, शासनाच्या वतीनं आपल्याला आता आश्वासित केलेलं आहे, परंतु आचारसंहिता ला लागण्याच्या पूर्वी जर या मागण्या नाही पूर्ण झाल्या किंवा विशेष अधिवेशन नाही पूर्ण बोलवलं तर आपण आपला हा लढा पुढे चालूच ठेवणार का?
निश्चितपणानं गेली चाळीस वर्ष झालं सगळेजणच हा लढा सगळ्यांनीच माझ्या अगोदरच्या पण जुन्या जाणत्या माणसांनी चालू ठेवलेला आहे. पाचशेच्या आसपास माझ्या तरुणांनी सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. मोर्चे आंदोलनं अठ्ठावन्न मोर्चे निघाले आहेत. मी एक घटक आहे त्यातला. आता मी दहा दिवस या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं, हा काय फार मोठा विषय नाही आहे, मोठं आंदोलन नाही आहे, परंतु या ठिकाणी समाजामध्ये मी संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यामध्ये सुद्धा आंदोलन आता जरी तूर्त स्थगित केलं, ज्या ज्यावेळेस आवश्यकता पडेल त्या त्यावेळेस मी कुठलंही आंदोलन कुणीही आंदोलन उभारलं तर निश्चितपणानं त्या आंदोलनामध्ये मी सक्रिय सहभागी असेल.